उल्हासनगरच्या निलेश भोईरचा मुरबाडमध्ये निर्घृण खून. पोलिसांच्या मते अपघात तर पीडित कुटुंबियांच्या मते घातपात. नक्की मुरबाडमध्ये घडलंय तरी काय? उल्हासनगरच्या मानेरे गावचे रहिवासी असलेले निलेश भोईर हे 21 मार्च रोजी कामानिमित्ताने मुरबाडला गेले आणि तो दिवस त्यांचा अखेरचा दिवस ठरला. पेशाने बांधकाम ठेकेदार असलेले निलेश भोईर यांनी सुशांत पवार यांच्या मुरबाड येथील फार्म हाऊसवर बांधकामाचे काम हाती घेतले होते. सुशांत पवार हे गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून निलेश भोईर यांचे जवळचे मित्र बनले होते. दोघेही घनिष्ठ मित्र झाल्याने सुशांत पवार यांनी मुरबाड येथे फार्म हाऊसचे काम निलेश भोईर यांना दिले. काम सुरू झाले. निलेश भोईर हे उल्हासनगरचे असल्याने त्यांना मुरबाड येथे जाण्यासाठी कामगार परवडत नसल्याने त्यांनी मुरबाडमधीलच कामगार घेऊन काम सुरू केले. जेव्हा जेव्हा ते मुरबाडला कामासाठी जात असत तेव्हा तेव्हा सुशांत पवार, जे निलेश भोईर यांचे मित्र आणि मुरबाड येथील फार्म हाऊसचे मालक होते, त्यांच्यासोबतच ये जा करत होते. 6 ते 7 मार्च रोजी सुशांत पवार यांनी निलेश भाऊ यांना फोन केला की आज आपल्यासोबत विकी तरेसुद्धा येणार आहे. विकी तरे आणि निलेश भोईर यांचे आधी काही शाब्दिक वादविवाद झाले असल्याने निलेश भोईर यांनी सुशांत पवार यांना सांगितले की त्याला सोबत घेऊ नकोस, तो येणार असेल तर मी येणार नाही, असं बोलून त्याने फोन ठेवला. त्यानंतर 21 मार्च रोजी निलेश भोईर हे सुशांत पवार यांच्यासोबत मुरबाडला गेले आणि अचानक तिथे विकी तरे, त्याचे इतर साथीदार आले होते. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास निलेश भोईर हे त्यांच्या पत्नीशी फोनवर बोलत होते. त्यांच्या बोलण्यावरून त्यांचा कोणाशी तरी वादविवाद झालाय असं त्यांच्या पत्नीला जाणवलं. त्यांनी पुन्हा काळजीपोटी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास फोन केला तर निलेश भोईर यांच्या पत्नीला निलेश भोईर आता या जगात नाही, त्याचा अपघात झाला आहे आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती मिळाली. हे ऐकून मुरबाड येथे मृत निलेश भोईर यांची पत्नी आणि घरची मंडळी घटनास्थळी गेली. तिथे त्यांनी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी ज्या रिक्षात त्यांचा अपघात झाला असं सांगितलं गेलंय त्या रिक्षाच्या डाव्या बाजूला थोडं नुकसान झालं होतं, परंतु निलेश भोईर हे उजव्या बाजूला बसले होते. मग डाव्या बाजूच्या व्यक्तीला काहीही न होता उजव्या बाजूला बसलेले निलेश भोईर यांचा मृत्यू कसा झाला हा प्रश्न मनात आल्याने त्यांनी निलेश याचा हा अपघात दाखवला जात असला तरी हा घातपात आहे असं वाटू लागलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. परंतु पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल न करता कोणावरही संशय न घेता उलट ज्या रिक्षात हा प्रकार घडला ती रिक्षा सचिन भोईर नावाच्या व्यक्तीला परत दिली. तसेच पोस्टमार्टम न करता निलेश भोईर यांची बॉडी घरच्यांना दिली असा आरोप निलेश भोईर यांचे बांधव आणि पत्नी यांनी केला आहे. नक्की मुरबाडमध्ये 21 तारखेच्या रात्री घडलंय तरी काय? चला जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
निलेश भोईर हत्याकांड आणि मुरबाडचं काय कनेक्शन आहे आपण आता बघणार आहोत. आणि या घटनेचा खऱ्या अर्थाने जसं बीडमध्ये प्रकरणं घडत आहेत, महाराष्ट्रभर घटना घडत आहेत, तसं आपल्या ठाणे जिल्ह्यातलं मुरबाडमध्ये सुद्धा जर अशा घटना घडत असतील तर ह्या घटना लोकांसमोर उजागर झाल्या पाहिजे. पोलिसांनी त्यांचं योग्यरित्या पोलिसिंग करून लोकांना न्याय दिला पाहिजे. याच उद्देशाने आजची ही रिअल स्टोरी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. माझ्यासोबत आता आहेत मानेरे गावातलं भोईर कुटुंब आणि त्यांच्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे सामाजिक कार्यकर्ते मागाडे साहेब, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. हे हत्या कशी झाली, हा घातपात होता की खरंच अपघात होता? पोलिसांनी तर याला अपघात म्हटलंय, पण घरचे म्हणतायत की घातपात होता. तर ह्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत मागाडे यांच्याशी. मागाडेजी, काय सांगाल? पोलीस म्हणतायत की निलेश भोईर यांची हत्या झाली नसून हा केवळ एक किरकोळ अपघात होता ज्यांच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तुम्ही हा अपघात मानता की घातपात मानता?
सर, 21 तारखेला ज्यावेळेला 2025मध्ये हा प्रकार घडला, दुपारी काय तर साधारण 2 ते 2:30च्या दरम्यान, त्यावेळेला घरचे लोक संध्याकाळी तिथे गेल्याच्या नंतर
जोरात. हां, बरं
पोस्टमॉर्टम जो त्यांचा मर्च्युरी कॅम्प असतो त्या पोस्टमॉर्टमच्या इथे हे लोक गेले असता ह्यांना आढळून आलं की बॉडी फक्त आणि फक्त बॉडीचे कपडे त्यांच्यासमोर काढण्यात आले आणि बॉडी जशी तशी त्यांच्या समोर लपटून दिली.
बरं हं, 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 बरं बरं बरं
आता लपटून देत असताना साहजिकच आहे पोस्टमॉर्टम होणं गरजेचं होतं आणि कायद्याने बघता सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत फक्त PM होतं, 6च्या नंतर संध्याकाळी PM होत नाही.
बरोबर
तरीसुद्धा रात्री 12:45च्या दरम्यान त्यांना ती बॉडी देण्यात आली.
बरं
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची त्याच्यामध्ये तफावत अशी आहे की ज्या दिवशी इन्सिडेंट घडल्याच्या नंतर 4 दिवसांनी माझ्याकडे हे पीडित व्यक्ती माझ्याकडे आले आणि तो घडलेला प्रकार सांगितला, सर अशी अशी गोष्ट घडलेली.
हं, बरं बरं बरं
ठीक आहे म्हणे, आपण DYSP साहेबांना भेटून हा सगळा प्रकारचा आपण उलगडा करू आणि नव्याने आपण रिइन्व्हेस्टिगेशन करू म्हटलं त्याच्यामध्ये, आणि तो पण तपासिक अंमलदार असेल त्यांच्याशी आपण हे बातचीत करून आपण पुढे तपासाला गती देऊ म्हटलं.
बरोबर बरं बरं बरोबर हां
तिथे गेल्याच्या नंतर मला ॲक्च्युली यांच्याकडून ऐकण्याच्या मला ते जरा वेगळं वाटलं, पण तिथे गेल्याच्या नंतर वास्तविक बघता जी रिक्षा तिथं डॅमेज झालेली आहे ती पोलीस स्टेशनच्या आवारातच होती.
बरं
गाडीची लेफ्ट साईड पूर्णपणे डॅमेज झालेली आहे.
बरं
दुसरी गोष्ट, फ्रंटची काच असते ती पूर्णपणे जशी आहे तशी आहे, ॲज it is तशीच आहे.
बरोबर
ठीक आहे. मयत व्यक्ती निलेश भोईर हा उजव्या बाजूला बसला होता.
बरोबर
जर गाडी डाव्या साईडला जर डंप झालेली आहे तो उजव्या बाजूचा जो व्यक्ती आहे
बरोबर बरोबर. म्हणजे डाव्या साईडचा एकही मृत झाला नाही आणि उजव्या साईडचा व्यक्ती मृत होतो.
नाही नाही हा, आणि एकदम सेफ कॉर्नरमध्ये होता तो, तरीसुद्धा तो तिथं एवढा डंप झाला की तो तिथं, आणि अशा प्रकारे
बरोबर बरोबर बरं. दर्शकांनो, खऱ्या अर्थाने मागाडे यांचं जे म्हणणं आहे मी तुम्हाला आणखी क्लिअर सांगतो. काय झालं की एक रिक्षा होती, त्या रिक्षामध्ये हे चौघे पाच जण बसलेले होते. निलेश भोईर जे या ताईंचे पती आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते यांचे सुद्धा ते गाववाले आहेत किंवा स्थानिक भूमिपुत्र असल्याने त्यांचे काहीतरी एक तिथे संबंध असतात. ते जे सांगतायत ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक रिक्षा आहे, ती रिक्षा चालली आहे रस्त्याने आणि तिथे एक चढण येते. चढणीवरती रिक्षाचा स्पीड जेमतेम असतो 20 ते 25 याच्या दरम्यान, म्हणजे ॲक्सिलेटर तुम्ही कितीही दिलं तरी 20 ते 25 एवढाच रिक्षाचा माझ्या अंदाजानुसार किंवा आपल्या सर्वांच्या, आपण रिक्षाने प्रवास करतो किंवा जे करत असेल त्यांना माहिती आहे की 20 ते 25 ॲव्हरेज असतं ॲक्सिलेटरचं चढणीवर. जेव्हा ही रिक्षा चढणीवर गेली त्यावेळेस पोलिसांचं असं म्हणणं आहे की बाबा, आणि सगळ्यांचंच म्हणजे त्या ठिकाणी जे रिक्षात होते त्यांचं असं म्हणणं आहे की रिक्षा पलटी झाली. आता रिक्षा पलटी झाली ती डाव्या साईडने झाली, डाव्या साईडने त्या रिक्षाला थोडेसे डॅमेज झाले, पण डॅमेज झालेत कुठे तर वरच्या साईडला. जेव्हा रिक्षा पलटी होईल तेव्हा त्याचा पहिला फटका बसेल तो खालच्या पत्र्याला, पण खालचा पत्रा शाबूत आहे. बरं, ज्या ठिकाणी ही घटना घडली ती घटना चढणीवर आहे, म्हणजे जेव्हा गाडी अशी पडणार तेव्हा पहिला खालचा भाग डॅमेज होणार, पण वरचा भाग डॅमेज झालेला आहे. आणि योगायोगाने डाव्या साईडची बाजू असताना डाव्या साईडला एवढी जबर ती डॅमेज झालेली असताना उजव्या साईडचा माणूस मृत कसा होतो हे त्यांचं म्हणणं.
त्याच्यामध्ये आम्ही स्वतःहून एक प्रिकॉशन्स म्हणून जे काय मयत निलेश भोईर यांचे काय नातेवाईक होते त्याच्यामधल्या त्यांच्या नातेवाईकांनी तिथले फोटो काढले, तिथले काही व्हिडिओ फुटेज घेतले.
बरं बरं, ओके, बरं, हां
ते व्हिडिओ आणि तिथले ते काय चित्रफित करणं काम होतं, हे इन्व्हेस्टिगेशनचा भाग म्हणून तो तपास अधिकाऱ्याचा भाग होता.
हां, बरोबर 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 बरं
त्यांनी ती ड्युटी करणं गरजेचं होतं. माझा आरोप नाही त्यांच्यावर, पण ते त्यांचं काम होतं. त्यांनी न करता आमच्यातल्या व्यक्तीने ते बनवले. जर ते आमच्याकडे नसते तर आमच्याकडे पुरावेच नसते त्या प्रकारचे, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर ते पुरावे आम्ही त्याचे फुटेज काढून त्याचे सगळे जे काय असेल ते आम्ही ड्राफ्टिंग बनवून साहेबांच्या समोर ठेवले. सर हे असं नाही असं अशा प्रकारे हे असं घडलेलं. आता सगळं ओव्हरऑल जर तपास बघायला गेलं तर 21 तारखेला प्रकार घडलेले आहे इन्सिडेंट. त्याच्यापासून आज 1 तारीख म्हणजे दुसरी 21 तारीख व्हायला आली, बरोबर आहे.
एप्रिलची 21 तारीख, बरोबर, 21 मार्च ते 21 एप्रिल, बरोबर, हां
म्हणजे एक महिना कंप्लीट झाला. दुसरी गोष्ट, जी गाडी तिथं जमा आहे त्या गाडीच्या विरोधामध्ये आम्ही तिथं बाबा रिइन्व्हेस्टिगेशन व्हावी आणि तपासिक अंमलदाराला आम्ही तिथं आमचा अर्ज दिलेला आहे, तक्रारी अर्ज.
हां,
त्या तक्रारी अर्जामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तपासाची दिशा ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. त्यात आमचं म्हणणं आहे की हा अपघात नसून हा घातपात आहे.
बरोबर,
मग त्याच्यामध्ये तपासिक अंमलदाराचं काम होतं की ती गाडी सोडून न देणं.
म्हणजे
उलट आमच्या 4 दिवस अगोदर तिथं म्हणजे हे गेलेलं आहे, अर्ज गेलेला आहे आणि 4 दिवसानंतर ती गाडी ड्रायव्हरला परत हँडओव्हर केली जाते,
बरोबर बरोबर. म्हणजे घातपात की अपघात आहे हे याच्यावर चर्चा सुरू असताना किंवा पुढची कारवाई होत असताना गुन्ह्यातली गाडी म्हणजे ज्या अपघातातली किंवा घातपातातली जी रिक्षा असेल ती थेट ज्याची रिक्षा होती त्याला देऊन दिली गेली.
दिल्या गेली.
बरं,
आणि त्याच्यामध्ये जो काही ड्रायव्हर होता ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये त्याने असं त्याच्याकडून हे घडलं वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये त्याच्यामध्ये 103 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर मग त्याला 2 दिवसामध्ये PC घेऊन त्याची अँटिसिपेटरी पण झाले त्याची.
बरं, बर.
तर त्यासाठी तो त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्याचा बेल पास झालेला आहे, तो सध्या बेलवर आहे.
बर.
मग बेलवर मग काय होतं, साध्या साध्या याच्यामध्ये थोडा जर डॅश पडला आणि पोलीस स्टेशनपर्यंत ती तक्रार जर गेली त्या वाहनाविषयी तर वाहन अख्खं जप्त होतं, वर्षानुवर्ष ते वाहन सडतं.
बरं.
मग एवढा मोठा इन्सिडेंट घडतो, ते वाहन ताबडतोब महिन्याच्या भराच्या आत ते वाहन समोरच्याला हँडओव्हर केलं जातं.
बरोबर.
म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला कुठंतरी तपासामध्ये बऱ्याचशा अशा त्रुटी ठेवल्या गेल्या असं आमचं मत आहे.
बरोबर.
म्हणून आम्ही वरिष्ठांच्या कानावर घातल्या आणि म्हणून
बरं. बरं, आज SP कार्यालयात आला होता, SPशी चर्चा झाली आहे का? काय काय म्हणाले?
SP साहेबांशी चर्चा तर आमची क्लिअर कट झालेली नाही आहे, कारण SP साहेब मीटिंगमध्ये असल्याकारणाने आम्ही ॲडिशनल SPंना भेटलो, त्यांना तो प्रकार सांगितला पांगरे साहेबांना, त्यांना आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा आम्ही तुम्हाला जे काय असेल याच्यामध्ये पुरेपूर मदत करू म्हणून.
बर. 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 सध्या या प्रकरणाची सद्यस्थिती काय? चिनवर साहेब होते, त्यांनी या प्रकरणाचा तपास करावा की अन्य कोणाकडे हा तपास
आता त्याच्यामध्ये कसं केलं माहिती आहे का साहेब, इथे आम्हाला सरळ सरळ गीते साहेब कुठले मुरबाडचे PI त्यांनी आश्वासन दिले, कारण इथे आम्ही SP साहेबांकडे आल्याच्या नंतर रीडर साहेबांनी त्यांना आदेश दिले आणि त्या आदेशानुसार त्यांनी आता त्याच्यामध्ये तपासाला गती येण्यासाठी तपास अधिकारी आम्ही तुम्हाला बदलून देतो असं म्हणून त्यांनी सांगितलं.
बरोबर. बर. बरोबर. बर.
दुसरीकडे आपण तपास वर्ग करू, वर्ग करू म्हणजे असं दुसरे पोलीस स्टेशनमध्ये नाही, त्याच पोलीस स्टेशनमध्ये असलेले जे कोणी एक जबाबदार व्यक्ती म्हणून अधिकारी म्हणून त्यांच्यावर तो तपास आम्ही वर्ग करू असं त्यांनी आश्वासन दिले.
बर. बर.
आणि उद्या आम्हाला त्यांनी 12च्या आत तिथे बोलवले आणि त्याच प्रकरणामध्ये आम्ही परत उद्या जाऊ तिथे. आता उद्याचं प्रकरण काय ते उद्याच कळेल.
बर. माझ्यासोबत याच प्रकरणावर बोलण्यासाठी खुद्द जे भोईर मयत झालेले आहेत त्यांच्या पत्नी माझ्यासोबत आहेत. ताई, काय घडलं तुमच्या पतीसोबत आणि घातपात की अपघात? तुम्ही याच्याकडे घातपात म्हणून बघता की अपघात म्हणून बघता? कारण पोलीस म्हणतात अपघात आहे आणि त्यांनी त्याच्या दृष्टीने प्रयत्न सुद्धा केलेले आहेत, पण तुम्ही त्याच्यावर संतुष्ट आहात का? जर हा घातपात असेल तर तुमची पुढची भूमिका काय असणार, काय सांगा?
नाव तेजस्विनी निलेश भोईर. माझे माझे पती मयत निलेश भोईर हे 21 मार्चला 9 वाजता कामावर जायला निघाले.
थोडं जोरात बोला.
9 वाजता कामावर जायला निघाले. जाताना ते मला म्हणाले की मी सुशांत पवार सोबत फार्म हाऊसला जात आहे. तर ते निघून गेले कामाला 9 वाजता आणि थोड्याच वेळात 12 वाजता मी त्यांना कॉल केला की 12 वाजता म्हणजे माझ्या मुलाने कॉल केला, छोट्या मुलाने त्यांना, की आपलं मांजर असं असं म्हणजे ते मरून पडलेलं. तर मग त्यांनी फोन ठेवला आणि मग परत मला 2 मिनिटांनी कॉल केला की त्याला आता पुरून टाक म्हणून. आणि ते ते रागातच होते, पण मी फोन केला म्हणून मी काय एवढा विचार नाही केला. तर फोन ठेवून दिला त्यांनी 12 वाजता. आणि त्याच्यानंतर मी माझ्या सासऱ्यांना घेऊन बापगाव कॅन्सर हॉस्पिटलला निघून गेले 4 वाजता, 1 वाजता. त्याच्यानंतर मग मी त्यांना कॉलच केला नाही. मग डायरेक्ट 4:45ला मी त्यांना कॉल केला, तर त्यांनी माझा कॉल काही रिसीव्ह केला नाही. तर 4:45ला मी घरी आली सासऱ्यांना घेऊन आणि 6:45ला आम्हाला कॉल येतोय की निलेश भोईरचं असं असं झालंय म्हणून.
हा कॉल कोणी केला होता?
हा कॉल माझा दीर किशोर भोईर याने केलेला.
तर त्याच्यानंतर आमच्या म्हणजे सगळे असे आम्हाला काही कळलंच नाही का नक्की झालं तरी काय आणि कसं काय झालं. तर तो दिवस आम्हाला काही म्हणजे समजण्यापलीकडचाच होता का कसं काय झालं. मग दुसऱ्या दिवशी माझे दीर आणि दुसरे दीर हे पोलिसांनी त्यांना बोलावून घेतले. तर ते तिकडे स्पॉटला गेले. स्पॉटला गेल्यानंतर रिक्षा ही तिथेच होती आणि त्यांचे चप्पल, चष्मा हे सगळे त्याच अवस्थेत पडलेले होते. तर त्यांनाही नंतर संशय आला, मग अपघात नसून घात आहे असं म्हणजे सगळ्यांना वाटायला लागले. कार्यकर्ते महागडे सर यांच्याकडे आम्ही हा विषय घेऊन त्यांच्याकडे गेलो. मग त्यांना सगळं सांगितलं का कसं झालं, काय काय झालं. मग त्यांनी आम्हाला पुढे सपोर्ट केला का पुढे काय करायचं, कसं करायचं.
बर, तुम्ही बघितलं की ज्या 21 तारखेला म्हणजे 21 मार्च ते 21 एप्रिल असा एक महिना झाला या घटनेला खऱ्या अर्थाने, पण अजूनही आपण एका योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचलो नाही. हा घातपात आहे की अपघात आहे? जेव्हा ही गोष्ट घडली त्यावेळेस या गोष्टीला अनेक अशा अँगल आहेत ज्यामुळे हा घातपात ठरू शकतो, पण असा विचार न करता पोलिसांनी त्यांची नेहमीप्रमाणे पोलिसिंग केली आणि या घातपाताला अपघात केलं असं घरच्यांचं म्हणणं आहे. ताई, तुम्हाला हा घातपात कशावरून वाटतो? म्हणजे जसं मागडे म्हणाले की रिक्षा डाव्या साईडला चेंबली असताना उजव्या साईडचा माणूस कसा मृत होतो? जर एखादा माणूस डाव्या साईडला, आणि रिक्षात बरेच लोक होते, तर डाव्या साईडचा एखादा माणूस मृत झाला नाही तर उजव्या साईडचा अचानक माणूस मृत होतो, हा एक अँगल आहे. पण अजून काय गोष्ट आहे?
हा एक संशय आहे. विकी तरे नावाचा एक माणूस होता, त्यांच्याशी ह्यांचं कधी काय झालेलं होतं काहीतरी वाद, मला माहिती नाही. पण ऍक्सिडेंट व्हायच्या 10 दिवसाआधी सुशांत पवार ज्याचा फार्म हाऊस आहे आणि विकी तरे हा त्याचा फ्रेंड आहे.
बर,
तर सुशांत पवारने यांना कॉल केला की त्यांचा ऑफिस आहे 4 नंबरला सुशांत पवारचा. तर ते बोलले, माझे मिस्टर जायचे त्यांच्यासोबत, कधी त्यांना वाटले तर रात्री बसायला जायचे. तर एक दिवशी असं सुशांत पवार याने कॉल केला की विकी तरे पण येतो मग आपल्यासोबत. तर माझे मिस्टर बोलले की नाही, विकी तर माझं पटत नाहीये, तर विकी असेल तर मी तिथे येणार नाही.
बर,
पण ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी विकी तरे त्यांच्यासोबत होता. ते कसं आणि का ते मला कळालं नाही अजून.
म्हणजे हा जो विकी तरे आहे किंवा तुमचे पती, त्यांचे काही आधी भांडणं होती का?
हो, असं तर मला त्यांच्या कॉलवरून कळालं होतं की मी त्याच्याशी बोलत नाही म्हणून.
बर बर. खऱ्या अर्थाने प्रेक्षकांनो एक गोष्ट अजून समजून घेतली पाहिजे. खऱ्या अर्थाने हे जे सुशांत पवार त्यांनी नाव घेतलंय, सुशांत पवार आणि दुसऱ्या बाजूला यांचे पती निलेश भोईर आणि सुशांत पवार हे दोघंजण अत्यंत घनिष्ठ मित्र होते. गेल्या एक वर्षांपासून ते सातत्याने एकमेकांसोबत कुठेही काम असेल तर जात होते. आणि विकी तरे त्यांनी जे नाव घेतलं, हा विकी तरे सुद्धा त्यांचा एक मित्र होता, परंतु विकी तरे आणि निलेश भोईर यांचं जमत नव्हतं आणि म्हणून ते थोडे लांब लांब राहत होते. पण अचानक सुशांत पवार यांनी सांगितलं की विकी तरे सुद्धा एके दिवशी आपल्यासोबत येणार आहे, तेव्हा निलेश भोईर यांनी त्याला विरोध केला. विकी येणार असेल तर मी येणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि नेमकं तोच दिवस त्यांचा शेवटचा ठरला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी अजून हा प्रकरणाला संशय घेण्याचं कारण असं की त्यांचे भाऊ आपल्यासोबत. दादा, हे प्रकरण आणखी संशयास्पद कसं बनतं? म्हणजे एक विकी तरेचा प्रश्न घेतला त्यांनी की असं असं होऊ शकतं, तो रिक्षा, पण यामध्ये आणखी कोण समाविष्ट असू शकतो? आणि पोलिसांनी तर अपघात म्हटलंय, तुम्ही परत परत घातपात म्हणताय. काय असतं की जेव्हा एखादा गुन्हा घडतो तो जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण कोणाला आरोपी म्हणू शकत नाही. पण तुम्ही आरोप करताय, त्यांनी नावं घेतले, या व्यक्तींनीच त्यांचा खून केला असावा असं तुम्हाला वाटतं का?
हो, 100% असं वाटतं. कारण एक पाच पाच जण असताना ते जर एक वेगवेगळे व्यक्ती मरण पावतो आमचा नीरज भाऊ माझा निलेश भोईर, तुम्हाला 100% या चौघाही त्याला मारला असेल. रिक्षा मारून ते रिक्षा पलटी केली असेल. असं वाटतं. पोस्टमॉर्टम तेच मारा चौघ, आता जर म्हणणार या चौघाहीच मारला, त्या मारून रिक्षा पलटी केली.
बरं, ज्या वेळेस ही घटना घडली त्यावेळेस तुम्ही तिथे होतात का?
आम्ही नव्हतो, आम्ही त्यावेळेला नव्हतो. आम्ही मजुरांसाठी गेलो होतो मशाला. तिकडून मला फोन आला 7:45ला, तसंच मी तिकडे हॉस्पिटलला पोहोचलो.
बरं, ज्या वेळेस घटना घडली त्याच्यानंतर तुम्हाला कळलं की आता निलेश भोईरचा मृत झालेला आहे, ते या जगात राहिलेले नाही, त्यावेळेस पोलिसांनी त्यांना पोस्टमॉर्टम केलं असेल किंवा त्या पोस्टमॉर्टममध्ये काय आलं नेमकं?
पोस्टमॉर्टम केलेच नाही. <clears throat> 12:45 वाजता तिथे पोस्ट रूममध्ये नेलं. पोस्टमॉर्टमच्या रूममध्ये गेलो आम्ही, तिथे बनियन फाडला, पॅन्ट फाडून काढली, पूर्ण ओपन केला, तर मी जाऊन फोटो काढले त्याचे, पण पोस्टमॉर्टम नाही केलं तर ते असं झालंच नाही.
म्हणजे पोस्टमॉर्टम झालंच नाही?
पन्नी गुन्हा लावून त्यांना असंच दिलं आमच्या हातनं. आम्ही स्वतः उचलून, हा, स्वतः उचलून बघितलं.
तुम्ही स्वतः हे बघितलं आहे? मगाडेजी, काय सांगाल, नेमकं काय प्रकरण आहे आणि भोईर हत्याकांडाबाबतची तुमची भूमिका काय?
निलेश भोईर म्हणून मयत व्यक्ती जो आहे हा मुरबाडच्या ज्युरिडिक्शनमध्ये, पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये डॅम रोडला त्याचा अपघात झाला असं म्हणून पोलिसांचं मत आहे. त्याच्यामध्ये जे 4 जण होते त्याचे सवंगडी, ज्यांच्यासोबत तो कामाला गेला होता, प्रत्यक्षात तिथली जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने तो ॲक्सिडेंट झाला तर तो अपघात नसून तो घातपात आहे हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. पण याच्यामध्ये प्रामुख्याने आम्हाला एक हास्यास्पद बाब अशी वाटते की तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाला ही बात का म्हणजे डोक्यात येत नाही आहे. जो प्रकार घडलेला आहे तो सरळ सरळ ते मत येते की हा अपघात आहे. ज्या पद्धतीने गाडीचं नासधूस झालेली आहे किंवा काय, तर तो इन्व्हेस्टिगेशनचा भाग म्हणून आमच्याकडे सगळे त्याचे चित्रफीत आहेत, व्हिडिओ फुटेज आहेत. ते पोलिसांना आज आम्ही तिथं SP साहेबांना पण सांगितलं. तिथे शिनवा साहेब म्हणून आहे, त्यांच्याकडे तपास अधिकारी म्हणून ते त्यांची नेमणूक आहे, त्यांना सुद्धा तो प्रकार व्यवस्थितपणे आम्ही समजून सांगितलेला आहे. पण पीडिताची बाजू अशी आहे की मयत व्यक्तीची पत्नी, तिचं म्हणणं असं आहे आणि ठामपणे मत आहे की हा घातपातच आहे, तो मर्डर आहे, त्याचा खून केला गेलेला आहे. फक्त एवढंच आहे की तपास यंत्रणेने हे कुठेतरी बाजू उचलून धरून तो योग्य दिशेने तपास नेणं गरजेचं आहे. बस ती बाजू पटवून देण्यासाठी आम्ही इथे आज SP साहेबांना आलो, कारण स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये शिंदे साहेबांना आम्ही हे प्रकरण समजून व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे आणि चिनवर साहेबांनी त्याच्यामध्ये तपासामध्ये काही त्रुटी ठेवल्यात असं पीडिताचं पण म्हणणं आहे. त्यात आता त्यात मी यांच्या पीडिताच्या वतीने मी त्यांना कुठेतरी एक विधी सल्लागार म्हणून मी काम करतो त्यांच्यासोबत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये मला तफावत आढळून आली आणि म्हणून आज आम्ही SP साहेबांना गुहार लावण्यात आलो.
सदरची घटना कुठे घडली, कशी घडली आणि घातपात की अपघात यावर तुमचं काय मत आहे?
वास्तविक बघता ज्या ऑटोमध्ये लोक बसले होते त्याच्यामध्ये एकूण पीडित व्यक्ती मिळून हे 5 जण होते. आता पीडित व्यक्ती ही पाठीमागच्या साईडला उजव्या अंगाला बसली होती. आता ड्रायव्हरचं म्हणणं असं आहे की बाबा रिक्षाचा अपघात हा डाव्या बाजूने झाला, डाव्या बाजूला नुकसान पण दिसतंय, पण नुकसान होत असताना फ्रंटची काच जी असते ती कुठल्याही प्रकारे डॅमेज न होता काच जशी तशी ती रिक्षाच्या बॅक साईडला ठेवण्यात आली. त्याच्यामध्ये उजवीकडे बसलेल्या माणसाची पूर्णपणे उजवी बाजू ही डॅमेज झालेली आहे आणि घातपात उजव्या डाव्या बाजूला घडलेला आहे. डाव्या बाजूला गाडी अशा प्रकारे डॅमेज झालेली की ती पूर्णपणे डॅमेज न होता ती कुठे तर डॅमेज करण्यात आलेली जाणून बुजून, हे आमच्या निदर्शनात आलेले. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला आम्ही सरळ सरळ सांगितलेलं आहे, त्यांच्या पीडिताचं पण म्हणणं असं, घरच्यांचं पण म्हणणं असं की स्पॉटवर बघता ती चढाण आहे, त्या चढणीवर रिक्षाचा स्पीड जास्तीत जास्त 18 ते 20 याच्या पुढे गाडी तिथं पळवता येत नाही. मग अशा स्पीडला तिथं गाडी पलटीच होऊ शकत नाही तसं बघायला गेलं तर. आता त्याच्यामधला जो ड्रायव्हर व्यक्ती आहे त्याचं म्हणणं असं आहे की आमच्या समोरून एखादी गाडी आली भरधाव वेगाने म्हणून आम्ही तिकडं कलंडलो. मग कलंडली गाडी उलटी झाली तरी सुद्धा ते डाव्या बाजूला झालेली. मग उजव्या अंगाला जो होता तो मयत व्यक्ती त्याला फक्त मार बसलेला आहे. त्यातल्या 2 व्यक्तीला काही थोडाफार मार लागलेला आहे हातापायाला. तर ओव्हरऑल बघता हा पूर्णपणे घातपात आहे.